पहिले नमन तिला त्या हो अंबिकेला, पहिले नमन तिला अंबिकेला, कैलासाच्या मालकिनीला, कैलासाच्या मालकिनीला न महादेवाच्या पार्वतीला.
युवा स्पंदन सामाजिक संस्था आणि मराठवाडा सामाजिक संस्था तुळजापूर आयोजित राज्यस्तरीय आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा, स्पर्धा तुळजाभवानीची वक्ता महाराष्ट्राचा, शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024.
नमस्कार, मी श्रेया हनुमंतराव सांबरे, MBBS second year. तुळजापूर येथे 20 जानेवारी 2024 रोजी श्री शाकंभरी नवरात्र महोत्सवानिमित्त आयोजित राज्यस्तरीय आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धा म्हणजेच स्पर्धा तुळजाभवानीची वक्ता महाराष्ट्राचा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. हे या स्पर्धेचे 15वे वर्ष आहे. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त शाळातील स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवावा. ही महाराष्ट्रातील अत्यंत दर्जेदार स्पर्धा आहे. या स्पर्धेतील विजेत्यांना भरघोस अशी पारितोषिकं देण्यात येणार आहेत. मी या स्पर्धेची विजेती स्पर्धक आहे. या स्पर्धेतील स्पर्धकांचे उत्कृष्ट भाषण ऐकण्यासाठी मी तर येणार आहेच, तुम्ही पण या.
माध्यमातून याही वर्षी केला आहे. आपण या महाराष्ट्रातील तमाम सहभागी होणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना कौतुकाची थाप देण्यासाठी, शुभाशीर्वाद देण्यासाठी निश्चित आपण या, त्यांना प्रोत्साहन द्याल हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो.
सर्व स्पर्धकांचं तुळजापूर नगरीमध्ये मनपूर्वक स्वागत, स्वागत.
मी Ashtabhuja Compu Skills and Career Desk हे सेंटर सुरू केलं. सेंटर हे माझी मिसेस चालवते. ती स्वतः कॉम्प्युटर इंजिनियर आहे.